आपण बघत आहात jabardasth recipe. नमस्कार, jabardasth रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. jabardasth रेसिपीमध्ये आज आपण एक वेगळी आणि एक छान टेस्टी डिश बनवणार आहोत रेसिपी. तर चला मग ती रेसिपी कशी बनवायची ते बघू. पण त्याआधी त्या रेसिपीचं नाव सांगते. त्या रेसिपीचं नाव आहे केळाचे कालवण. या रेसिपीला केळाचे शिकरणसुद्धा म्हणतात. तर चला मग ही रेसिपी कशी बनवायची ते बघू. आणि त्याआधी चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब नसेल केला चॅनलला तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला मग ही रेसिपी बघू बनवायची बघू. केळाचे कालवण बनवण्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. दोन केळी घेतलेले आहे, वेलची पावडर आहे, साखर आहे, काजू आहे, ड्रायफ्रूटमध्ये बदामचे आहे काप करून घेतलेले आहे आणि चारोळी आहे. चारोळीमुळे याला खूप छान टेस्ट येते आणि दूध आहे दीड पाव. केळाचे कालवण बनवताना केळाला छान सोलून घ्यायचं पूर्णपणे, असे पूर्ण साल काढून घ्यायची याचे अशा प्रकारे. इथे मी दोन्ही केळ्यांचे साल काढून घेतलेले आहे. अशा प्रकारे हे मॅश करून घ्यायचे. तुम्हाला काप करायचे असेल तुम्ही काप पण करू शकता, पण कापपेक्षा हे मॅश केलेले छान असतात, याची बाइंडिंग छान येते. अशा प्रकारे आपण दोन्ही केळं मॅश करून घेऊ. हे बघा, इथे दोन्ही केळं आपण मॅश करून घेतलेले आहे. आता याला थोडं बाजूला ठेवून देऊ. अशा प्रकारे पूर्ण मॅश करून घ्यायचे. तुम्हाला हवे असेल थोडं जाडसर पण ठेवू शकता. मी दूध घेतलेलं आहे दीड लिटर, त्याच्यामध्ये साखर टाकून द्यायची. तुम्ही चवीनुसार टाका, तुम्हाला पाहिजे तेवढी. मी अर्धा वाटीला कमी टाकलेली आहे, कोणाला गोड आवडत नाही तर ते कमी टाकायचं त्यांनी. हे छान मिक्स करून घेऊ. दूध हे रूम टेम्परेचरवरचं आहे, तुम्ही फुल क्रीम दूध पण घेऊ शकता. मी इथे गाईचं दूध वापरलेलं आहे. अशा प्रकारे छान साखर मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये आपण ही केळी मॅश केलेली केळी टाकून देऊ पूर्ण अशा प्रकारे. तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर जास्त केळी घ्यायचे. हे पूर्ण केळी टाकून घेतलेले आहे. आता अशा प्रकारे आपण छान मिक्स करून घेऊ. तुम्हाला दूध कमी हवं असेल तर दूध पण कमी टाकू शकता तुम्ही, पण हे नंतर घट्ट येते दूध, त्याच्यामुळे थोडं जास्त वापरलेलं आहे मी. आता याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकू. तुम्हाला इथे काही इसेन्स वापरायचे असेल ते पण वापरू शकता, जर वेलची पावडर वापरायची नसेल तर. याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहे, बदाम, काजू आणि चारोळी, ते टाकून देऊ. अशा प्रकारे हे जे कालवण आहे एकदम सोपी आहे आणि खूप लवकर तयार होतं. अशा प्रकारे आपलं हे मस्त असं केळाचं कालवण तयार झालेलं आहे. आता आपण याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा किती सुंदर झालेलं आहे.
तुम्हाला जर घट्ट पाहिजे असेल तर यात एखादा केळ वाढवून घ्यायचा. अशा प्रकारे आपलं हे केळाचं कालवण तयार झालेलं आहे. हे तुम्ही वेळेवर पाहुणे आले तरी बनवू शकता, तुम्हाला वेळेवर काही खायचं असेल तरी बनवू शकता. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी जबरदस्त रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. तर चला मग पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या jabardasth recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.